आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे शिल्लक असलेल्या भाज्यापासनं अतिशय खुशखुशीत आणि पोटभरीची रेसिपी. एका परातीमध्ये पाटवडीची भाजी घेतली, मेथीच्या भाजीचं आळण आणि मिक्स डाळीचं फोडणीचं वरण, अशा तीनही भाज्या एकत्र केल्या आणि त्याला छान हाताने मॅश करून घेतलं, कुचकरून घेतलं. आता त्यात एक ग्लास कणिक घातली, थोडा रवा घातला वाटीभर आणि पांढरे तीळ घातले आणि छान त्याचं कणिक मळून घेतली थोडं मीठ घालून. लक्षात ठेवा, भाज्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे जेवढं पीठ घेतलं त्याच अंदाजाने मीठ घालायचं आहे. हे बघा, त्या गोळा करून घेतला, पीठ मळून झालं. आता त्यात कोथिंबीर घातली आणि आणखी एकदा मळून घेतलं तेल घालून. छानपैकी सेमी सॉफ्ट डो तयार केला. आता याच्या पुऱ्या लाटून घेऊ. हे बघा, थोडं थोडं पोर्शन घेऊन याच्या छानपैकी पुऱ्या लाटून घेतल्या. अशाच माझ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. आणि एका डब्याच्या झाकणाने त्या कापून घेतल्या कडा. हे बघा, छान गोल झाल्या आपल्या पुऱ्या. शेप देण्यासाठी डब्याच्या झाकणाचा वापर केला. आता ह्या पूर्ण पुऱ्या लाटून झाल्या, आता तळून काढू. हे बघा, छान टम्म फुगली आहे आपली पुरी. ही रेसिपी तुम्ही ब्रेकफास्ट, डिनर आणि लंच मध्ये घेऊ शकता. वाव, मस्त छान टम्म फुगल्या आपल्या पुऱ्या. ब्रेकफास्टमध्ये पण खाऊ शकता, लंचमध्ये आणि डिनरमध्ये. आपल्या पुऱ्या तयार आहे, रेडी टू सर्व. वाव, मस्त, बढिया, खूप छान आणि टेस्टी लागतात. तुम्ही कुठल्याही भाज्या वापरू शकता शिल्लक असलेल्या आणि अशा प्रकारे पुऱ्या करू शकता.